धुमशान 2024 अपडेट. राष्ट्रवादीचे साताऱ्याच्या उमेदवारीबाबतचे गूढ अजून किती काळ? सर्वांनाच लागून राहिली या गुढाची उत्सुकता की राष्ट्रवादीचे साताऱ्याच्या उमेदवारीबाबतचे हे गूढ कधी उकलणार आणि याबद्दल सविस्तर माहिती जनतेपर्यंत कधी पोहोचणार याचा पाहूया सविस्तर माहिती.
असं आहे की तुम्ही असं म्हणता की बैठकीत त्यांनी नाराजी व्यक्त केली, माझ्यासमोर तर घडलं नाही. 3 तास आम्ही बसलो होतो, आम्ही सविस्तर चर्चा केली, पण नाराजी ही नव्हती. आमचा प्रयत्न आहे की त्यांनी आमच्यावर यावं. की त्या बैठकीत मी काय फारसा नव्हतो, आमचे काही सरकारी डील करत होते. अजून त्यांचा काही आग्रह आहे, त्यांचा कार्यक्रमाबद्दल आग्रह आहे, त्याची चर्चा तुम्ही होतो आणि त्याची मान्यता आमच्या लोकांनी दिली. आता प्रत्यक्ष जागेचा इश्यू आहे, त्या संबंधी त्यांचा काही जेन्युइन डिफिकल्टी दिसतात.